गुड मॉर्निंग गाईज, वॉक चला, मॉर्निंग वॉक. गुड मॉर्निंग वॉकला चला ग्राउंडमध्ये. आम्ही ग्राउंडमध्ये आलो, बागशाळा मैदान. आपण बागशाळा मैदानजवळ आलो. हे गेट आहे बागशाळा मैदानचा. आता अर्धा पाऊण तास आपण वॉकिंग करूया. मी तुम्हाला सगळं दाखवणार आहे आतून बाहेरून. हे बाहेरचं आहे ग्राउंडच्या. आता इथे पोलीस ट्रेनिंग होत आहे. पोलीस भरतीच्या आधी जे ट्रेनिंग होते, चला दाखवतो मी. पोलीस भरतीच्या जे आधी ट्रेनिंग होते ना, ती इथे होते बघा. पोलीस ट्रेनिंग आहे. वातावरण किती छान मस्त आहे. खूप बरं वाटतंय. खूप दिवसांनी आले मी, दररोज येत नाहीये. म्हणलं चला बागशाळा मैदान आपल्या यूट्यूब फॅमिलीला दाखवावं, म्हणून मी म्हणलं चला यूट्यूब बनवा. खूपच मस्त वाटते. तुम्ही पण सकाळ संध्याकाळ अर्धा तास पाऊण तास ग्राउंडमध्ये जाऊन चालायचं. चालणं तब्येतीसाठी खूप छान असतं. शरीर ॲक्टिव्ह राहतं, वजन वाढत नाही, पाचन तंत्र चांगलं असतं, पोट साफ होतं,
इथे लोक ग्राउंडला काय काय वर्कआउट करतात.
म्हणून चालत जा. आपण आलो आहे ग्राउंडच्या मध्ये बघा. 5 मिनिटं इथे बसणार आहे मी, नंतर परत थोडंसं चालणार आहे. छान छान मस्त वातावरण आहे.
माझ्या व्हिडिओला लाईक करता, शेअर करता, सबस्क्राईब करता म्हणून मनापासून तुमचे खूप खूप आभारी आहे मी. असंच सपोर्ट करत राहा. परत मी बाहेर आले, परत थोडंसं चालणार आहे. फिश घेतली आता आम्ही. म्हटलं चला आता जरा फिश घ्यावं, मच्छी माझ्या मुलाला खूप आवडते. घेतली. परत ग्राउंडमध्ये जाऊन थोडंसं अजून 5 मिनटं बसले. बघा किती लोक आहेत. सकाळचे 8:30 वाजतायत. हाय. माझे यूट्यूब फॅमिली, माझ्याकडे माईक नाही, खूप आवाज येत आहे बाहेरचा, त्याबद्दल सॉरी आणि मनापासून धन्यवाद. माझ्या व्हिडिओला लाईक करता, सबस्क्राईब करता, शेअर करता. असंच तुमचा आशीर्वाद राहू द्या. नक्कीच घेईन माईक मी आज, जर तुमचा आशीर्वाद असंच राहिला तर. आणि नक्की माझा ब्लॉग बघा आणि मला सपोर्ट करा. माझे जर व्हिडिओ तुम्हाला चांगले वाटत असतील तर नक्कीच सपोर्ट करा. स्वस्थ रहा, मस्त रहा, तब्येतीची काळजी घ्या, आपल्या घरच्यांची काळजी घ्या. Bye, take care.